एकोणसत्तरवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आज आम्ही इथे केलेला आपल्याला कल्पना आहे की संपूर्ण देशभर ज्या ठिकाणी पुतळ्यात त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतात ज्या ठिकाणी पुतळे नाही तिथं फोटोला पुष्पहार अर्पण करून हा दिन केला जातो तर मी तुम्हाला सगळ्यांना की प्रत्येकाने आजचा दिवस हा आपल्या परीने जे बाबासाहेबांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांनी आठवण ठेवणं गरजेचं आहे पुढच्या वर्षी दोन हजार सत्तावीसला सव्वीसच्या नंतर सत्तावीसला ज्या चौदार तळ्याला बाबासाहेबांनी स्पर्श करून हे चौदार तळं सगळ्या बहुजनांना खुलं करून दिलं ते दोन हजार सत्तावीसला शंभर वर्ष पूर्ण ला होत आहेत आणि त्याची पूर्ण तयारी आम्ही लागलेलो आहोत या पाण्याचं सुशोभीकरण कसं करायचं आजूबाजूचं सुशोभीकरण चौदार तळ्याचं पाणी पिण्यालाही कसं करता येईल ह्याच्यामध्ये आमचं शासनाचं जास्त ध्यान आहे आणि म्हणून जे मी परवाही सांगितलं की जशी आम्ही शिवसृष्टी रायगडच्या पायत्याला करतो आहे तशी भीमसृष्टी या चौदार तळ्याच्या जवळपास क्रांतीभूमी जे तिथं करायचं आमची मानस आहे योजना आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असंही मी आव्हान करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम